नेरळमधील पियुष अपार्टमेंटमध्ये चोरीचा प्रकार घडला होता. सदर चोरीमध्ये चोरट्याने सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा सुमारे 5 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल लांबवला होता. नेरळ पोलिसांच्या उत्तम तपासात या चोरीच्या प्रकरणातील चोरट्यासह चोरीचे दागिने खरेदी करणाऱ्याच्या मुसक्या आवळण्यात नेरळ पोलिसांना यश आले आहे. या चोरीमधील 1,29,000 रुपये किमतीचे दागिने चोरट्याकडून हस्तगत करण्यात आले आहेत. या चोरट्यावर इतर पोलीस ठाण्यात आतापर्यंत एकूण 18 गुन्ह्यांची नोंद, तर चोरीचे दागिने विकत घेणाऱ्यावर इतर पोलीस ठाण्यात चोरीचे दागिने विकत घेतल्याप्रकरणी आतापर्यंत एकूण 6 गुन्ह्यांची नोंद आहे. नेरळमधील पियुष अपार्टमेंटमधील राहणारे शिक्षक संतोष कोळी यांच्या 201 फ्लॅटचा दरवाजाचे लॉक तोडून बेडरूममधील कपाटातील सोने आणि रोख रक्कम अशी सुमारे 5 लाख रुपयांची चोरी झाल्याची घटना घडली होती. या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यासाठी नेरळ पोलिसांनी 40 ते 50 CCTV footage तपासले. केलेल्या अथक प्रयत्नामध्ये त्यांना यश आले. त्यांनी शफीक उर्फ टोपी अब्दुल शेखला अटक केली आहे. त्याने गुन्ह्यातील काही मुद्देमाल रमेश सोनीला विक्री केले असल्याचे समजल्याने त्याला देखील नेरळ पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंत या चोरीमधील 1,29,700 रुपये किमतीचे 26.200 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. शफीक उर्फ टोपी अब्दुल शेख विरुद्ध ठाणे रबाळे पोलीस ठाण्यात 13, मनिदमन पोलीस ठाणे 2, APMC police Thane 1, Kasar Wadavali police Thane 1, Palghar police Thane 1 असे एकूण 18 घरफोडी चोरीचे गुन्हे आणि चोरीचे दागिने खरेदी करणारे रमेश सोनी यांच्यावर कासार वडवली पोलीस ठाणे 2, पालघर पोलीस ठाणे 1, दिंडोशी पोलीस ठाणे 1, चितलसर पोलीस ठाणे 1, वसई पोलीस ठाणे 1 असे एकूण 6 गुन्हे दाखल आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नेरळ.